मारतो म्हणून मी मोठं होतो असं नाही, तर तुम्हाला शिक्षणाची खूप गरज आहे. खेळामुळे देखील आपली प्रगती होती, तुम्हाला माहिती आहे. सचिन की मी पटकन शाळेला जाईल, माझे मित्र भेटतील, मला नवीन गणवेश मिळेल, मला नवीन पुस्तकं मिळतील व नवीन वर्ग मिळते, नवीन शिक्षक व मला वर्ग शिक्षक म्हणून येतील, अशा सगळ्या गोष्टी आणि पहिल्या दिवशी शाळेत आल्याबरोबर आपल्याला आणि मुलं शिकले तरच आपला देश प्रगतीपथावर जाईल, है ना? शिकला नाही तर मग कोणाला काहीच काम करता येणार. तुम्ही शिकलात तर तुमचं घर चांगलं प्रगती होईल, तुमच्या घरातल्या आई वडिलांना, भावांना, बहिणींना, आजोबांना सगळ्या गोष्टी जगातल्या माहीत होईल. ज्यांना शिक्षणच येत नाही, त्यांना वाचताच येत नाही, त्यांना बोललेलं काही कळत नाही, तर मग ते मागं राहतात, त्यांना काही प्रगतीचं काही कळत नाही. फक्त काम करायचं, घरी स्वयंपाक करायचं आणि खायचं. माणसाला सुखी समाधानी राहण्यासाठी शिक्षण एकमेव साधन आहे. जे चांगलं शिकल तो आयुष्यामध्ये मोठ्या पदावर जाईल आणि तो चांगली उत्पन्न किंवा कमाई त्याला मिळेल. तर आपल्या सगळ्यांचा उद्देश हेच असलं पाहिजे की मी मोठं झाल्यानंतर खूप सारे पैसे कमवल, माझ्या आई वडिलांना आणि माझ्या देशाला मी प्रगतीपथावर नेल, सुखात ठेवेल आणि माझ्या देशाची आरोग्याची काळजी मी घेण्यासाठी शिक्षण घेणार, इंजिनियर, डॉक्टर होणार, असं आपल्या समोर ध्येय ठेवलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आपण दरवर्षी जयंती पुण्यतिथी साजरी करतो मोठमोठ्या नेत्यांची. त्यांचा आदर्श घेताना आपण त्यांना म्हणतो की त्यांनी शिक्षण कसं घेतलं, बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण कसं झालं, त्यांनी किती तास अभ्यास केला, ते किती हुशार होते, या गोष्टी आपल्याला पुस्तकातल्या ज्ञानातून माहिती होते. सावित्रीबाई फुलेंचं आहे, ज्योतिराव फुले आहे, हे कसे होते, यांनी काय काय केलं, समाजात सुधारण्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केला, हे सगळं शिक्षणातून झालं. घरी.